नमस्कार सर, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. मी या शाळेची उपमुख्यमंत्री म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव प्रिया माने. मी वर्ग सहावी शिकतो. मी या शाळेचा शिक्षणमंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार सर, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची सांस्कृतिक मंत्री म्हणून सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव प्रतीक अनिल राठोड. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचा विद्यार्थी प्रतिनि प्रतिनिधी म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करतो.
वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची परिपाठ मंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.